प्रेम म्हणजे वणवा होऊन जाळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. कुसुमाग्रजांची ही कविता ऐकली की असं वाटतं प्रेम जणू जगातली सगळ्यात सुंदर गोष्ट आहे. पण आताच्या परिस्थितीची जाणीव झाली की प्रेम करावं की नाही हा प्रश्न उपस्थित होतो. प्रेमभंग, एकतर्फी प्रेमातून होणाऱ्या घटना, लिव्ह इन मध्ये राहून झालेले खून या सगळ्या गोष्टी आपसुकच डोळ्यासमोर येतात. आणि नुकतंच अशीच एक हादरा देणारी आणि तरुण पिढीचा प्रेमावरचा विश्वास कायमचा उठवणारी घटना सध्या घडलेली आहे. जाणून घेणार आहोत या घटनेबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. केरळमधील तिरुवनंतपुरम जिल्ह्यातील सत्र न्यायालयानं सोमवारी चोवीस वर्षीय तरुणीला फाशीची शिक्षा सुनावली. फाशीची शिक्षा होणारी आतापर्यंत सर्वात तरुण दोषी ठरलेली ती आहे. आता नक्की हे प्रकरण आहे काय ते जाणून घेऊया. तर कन्याकुमारीला राहणारी ग्रीष्मा आणि तिरुवनंतपुरम मधील परसला राहणारा शेरॉन राज यांच्यात दोन हजार एकवीस पासून प्रेम संबंध होते. मार्च दोन हजार बावीस मध्ये ग्रीष्माच्या कुटुंबियांनी तिचं लग्न सैन्य अधिकाऱ्याशी ठरवलं. ग्रीष्मानंही यासाठी मान्यता दिली. लग्न ठरल्यानंतरही ग्रीष्मानं शेरॉनशी संबंध तोडले नव्हते. मात्र जेव्हा लग्नाची तारीख जवळ यायला लागली तेव्हा तिनं शेरॉनला मारण्याची योजना आखली. पेनकिलर गोळ्यांचा शरीरावर काय परिणाम होतो याची माहिती ग्रीष्मानं इंटरनेटवर शोधली होती आणि शेरॉनवर विष प्रयोग करण्याचा तिनं अनेकदा प्रयत्न केला. एकदा तिनं पाण्यात अनेक गोळ्या मिसळून ते शेरॉनला पिण्यासाठी दिलं होतं, तर ज्यूसमध्येही गोळ्या टाकून शेरॉनला पिण्यासाठी दिल्या होत्या. पण छोट्या डोसचा काही परिणाम होत नसल्याचं पाहून तिनं शेरॉनला जास्त ज्यूस पिण्याचंही आव्हान दिलं होतं. पण यातूनही तो सुरक्षित बचावल्यानंतर ज्यूसमध्ये वेगळं काहीतरी मिसळावं असा विचार ग्रीष्मानं केला. चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी ग्रीष्माच्या लग्नाला एक महिना बाकी असताना तिनं शेरॉनला तिच्या घरी बोलावलं आणि त्याला आयुर्वेदिक काढा प्यायला दिला. या काढ्यात तिनं तणनाशक मिसळल्याचा आरोप फिर्यादींनी केला. आयुर्वेदिक काढा हा कडूच असतो हे मानून त्यात शेरॉनला काही वावगं वाटलं नाही. ग्रीष्माच्या घरून निघाल्यानंतर शेरॉनची प्रकृती खालावली. त्याला अस्वस्थ वाटून उलट्या होऊ लागल्या, ज्यामुळे त्याला रुग्णालयात दाखल केलं गेलं. पंचवीस ऑक्टोबर रोजी तेवीस वर्षीय शेरॉनचा तिरुवनंतपुरम मधील वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात मृत्यू झाला. मृत्यूपूर्वी शेरॉननं आपल्या मित्राशी बोलताना ग्रीष्मानं काहीतरी संशयास्पद प्यायला दिल्याचं सांगितलं. तसंच तिनं आपल्याला फसवलं असंही तो म्हणाला. शेरॉनच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केली. ग्रीष्माला एकतीस ऑक्टोबर रोजी अटक करण्यात आली. त्यानंतर सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये तिला जामीन मिळाला. या गुन्ह्यात ग्रीष्माची आई आणि तिच्या काकालाही अटक करण्यात आली होती. गुन्ह्यात मदत करणं आणि पुरावा नष्ट करण्याचा त्यांच्यावर आरोप ठेवला गेला.
पोलिसांच्या चौकशीत ग्रीष्मानं सांगितलं की लग्न ठरल्यानंतर तिनं शेरॉनला संबंध तोडण्यास आणि फोनमधील खाजगी क्षणाचे फोटो डिलीट करण्यास सांगितलं होतं. पण तरीही शेरॉन फोटो आणि व्हिडिओ तिच्या होणाऱ्या पतीबरोबर शेअर करेल अशी भीती तिला वाटत होती. यातूनच तिनं त्याचा खून करण्याचा निर्णय घेतला. आणि याच प्रकरणात सत्र न्यायालयानं शुक्रवारी सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी चोवीस वर्षीय ग्रीष्मा हिला दोन हजार बावीस मध्ये शेरॉन राजच्या हत्येप्रकरणी दोषी ठरवलं होतं, ज्याच्यासोबत ती रिलेशनशिप मध्ये होती. या प्रकरणातील शिक्षा वीस जानेवारी रोजी म्हणजे सोमवारी सुनावण्यात आली. न्यायालयानं ग्रीष्माला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. या घटनेच्या जवळजवळ दोन वर्षांनंतर न्यायालयानं आपला फैसला सुनावला. तर दुसरीकडे न्यायालयानं ग्रीष्माची आई सिंधू हिला या प्रकरणातून निर्दोष मुक्त केलं. परंतु तिचा काका निर्मल कुमारन नायर, जो दुसरा आरोपी होता, त्याला गुन्ह्याला प्रोत्साहन दिल्याबद्दल दोषी ठरवलं. गेल्या आठवड्यात ग्रीष्मा आणि तिच्या काकाला हत्येसाठी दोषी ठरवणाऱ्या सत्र न्यायालयानं असं निरीक्षण नोंदवलं होतं की गुन्ह्याच्या गांभीर्यापेक्षा आरोपीचं वय विचारात घेण्याची गरज नाही. आरोपीनं तिची शैक्षणिक कामगिरी, पूर्वीचा गुन्हेगारी इतिहास नसणं आणि ती तिच्या पालकांची एकुलती एक मुलगी असल्याचं सांगत सौम्य शिक्षा देण्याची मागणी केली होती. तर दुसरीकडे गुन्हा सिद्ध करण्यासाठी सरकारी वकिलांनी परिस्थितीजन्य, डिजिटल आणि वैज्ञानिक पुराव्यांवर अवलंबून राहून न्यायालयात आपली बाजू मांडली. दरम्यान न्यायालयाच्या निकालानंतर पीडितेच्या वकिलांनी सांगितलं की त्यांना विश्वास आहे की न्यायालय पुरावे स्वीकारेल. सरकारी वकिलांकडून ग्रीष्मा आणि तिच्या काकांना मृत्यूदंडाची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली होती. तर ग्रीष्माच्या वकिलांकडून सांगण्यात आलं होतं की प्रियकर शेरॉन राजकडे ग्रीष्माचे फोटोज होते, ज्याच्या आधारे तो ग्रीष्माला ब्लॅकमेल करत होता. या कारणास्तव ग्रीष्मानं शेरॉनचा खून करण्याचा कट रचला. बचाव पक्षाने पुढे असंही म्हटलं की ग्रीष्माला सुधारण्याची एक संधी दिली पाहिजे. तिचा कोणताही गुन्हेगारी इतिहास नाही, ती तिच्या पालकांची एकुलती एक मुलगी आहे. तथापि तपास अधिकाऱ्यांनी सांगितलं की शेरॉननं ग्रीष्माला ब्लॅकमेल केल्याचा कोणताही पुरावा त्यांना तरी सापडला नाही. ग्रीष्माला आयपीसीच्या कलम तीनशे दोन, दोनशे एक अंतर्गत दोषी ठरवण्यात आलं. सरकारी वकिलांच्या म्हणण्यानुसार चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी ग्रीष्मानं शेरॉनला तमिळनाडूतील कन्याकुमारी येथील तिच्या घरी बोलावलं होतं. शेरॉन केरळमधील तिरुवनंतपुरम येथील रहिवासी होता. या दरम्यान ग्रीष्मानं आयुर्वेदिक काढ्यात विष मिसळलं आणि शेरॉनला ते प्यायला लावलं, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला. खरं तर ग्रीष्मा आणि शेरॉन मध्ये प्रेम संबंध होते, पण ग्रीष्माचं लग्न ठरलं होतं आणि तिला शेरॉन पासून सुटका हवी होती असा दावा केला जातो की शेरॉन ग्रीष्माला सोडण्यास तयार नव्हता. तो त्याच्याकडे असणारे तिचे फोटोज व्हायरल करण्याची धमकी देत होता. हेच कारण ठरलं की ग्रीष्मानं शेरॉनला मारण्याचा कट रचला आणि त्याला विष दिलं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ग्रीष्मानं केलेल्या गुन्ह्यासाठी तिला मिळालेल्या शिक्षेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.